Guys, welcome back to my YouTube channel. आणि आज आम्ही जातोय Mumbai ला. Mumbai ला कशासाठी चाललो आहे? शॉपिंगच आहे. कसली शॉपिंग ते तुम्हाला मी तिथे गेल्यावर दाखवते. आणि कोण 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 आहे माझ्यासोबत ते पण दाखवेन. हे बघा, नेहमीप्रमाणे असणार आहे. सो बाय, कंटिन्यू राहा. सो गाईज, आता आम्ही आलो स्टेशनला, पालघर स्टेशन. आणि आता इथून आम्ही जाणार Mumbai. बाय. तर आता आम्ही पोचलोय विरारला. तर काहीच गर्दी बघा विरारला, एनी टाइम अशीच गर्दी असते. काय बोलता मॅडम, या गर्दीमध्ये जाताना तुम्हाला कसं वाटतंय?
8 वाजून 30 मिनिटाची डहाणू चर्चगेट जवळ लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर येत आहे. याकरिता
तर आता आम्ही आलोय विरारला. विरारवरनं किती ट्रेन आहे आपली?
कर्मचारी यांना द्यावी. धन्यवाद.
आता आम्ही थोडंसं काहीतरी पीठ पूजा करू.
नमस्कार, प्रवाशांनी कृपया लक्ष द्या.
तर आता आम्ही जायला लागलो. काहीच गर्दी बघा, बापरे. तर आता आम्ही आलोय चर्नी रोड चर्चगेट. वैताग आला टाइमपास. चर्नी रोड. आम्ही आता चर्नी रोडला उतरलोय. आम्ही जाणार आहेत कुठे? bhuleshwar market, ते फेमस Market. आम्ही आता कशासाठी आले ते तुम्हाला सांगते मी. आता ganpati येणार आहेत, तर त्याच्या डेकोरेशनचं सामान घ्यायचं आहे आम्हाला. तर आम्ही आता भुलेश्वर मार्केटला आलो आहे, कारण इथे खूप स्वस्त, I think मी बघितलं व्हिडिओमध्ये, इथे चांगले चांगले वस्तू भेटतात. तर इथे आलो आहे आम्ही पहिल्यांदा. बघू आता आम्हाला काय भेटतं. सो तुम्हाला पण दाखवू आम्ही. हे बघा, झोपा काढत आलेलो आहेत आम्ही ट्रेनमध्ये.
इथे मस्त ऊन पडतंय.
इथे ऊन किती आणि आपल्या इथे पाऊस. वाव.
भारी. रील बनवायला पाहिजे इकडे. भारी वाटतं हो? आम्ही आता टॅक्सीने जातोय. आम्ही आता नाश्ता करायला आलोय. काय घेणार? मेदूवडा. तर हे Market आलेलं आहे असं वाटतंय मला. बघ ते इकडे दाखव, मी दाखवते, हात दाखवतो ना मला. काय सांगत होती? हे असे डेकोरेशनचं आम्ही आता स्टार्ट करतोय, कारण आता हे दुकान स्टार्ट नाही झालेत, हळूहळू एक एक व्हायला लागलेत. तर हे ताई बघायला लागले आणि इथे फुलं पण आहेत मस्त.
मस्त आहे, पण तुम्हाला ती सजवायची वेगळ्या प्रकारे ना.
ते लायटिंगच आहेत भरपूर. हे फुलं वगैरे हे लोक आता लावतायत सगळे स्टॉल. 40 का दर्जन.
12 का, 40 का 12.
तमाम म्हणजे बघा. किंमत काय?
कोणता कलर घेणार आहे?
इसमें रेड कलर में ना.
कितीला आहे ते?
पण तुम्ही हे लावतील कसे?
क्या प्राइस है?
मागे लावा.
हाँ, इसका क्या प्राइस है?
150.
150. हाँ, 150चे किती?
150. 150चे 50.
फायनली शोधून शोधून चालत चालत आलोय भरपूर आम्ही. आणि इथे आता बरेच स्टॉल, बरेच शॉप दिसलेत आता आम्हाला. कवर.
थर्माकोल वगैरे. हे आपल्या लाईन असतात ना या माळाच्या,
हा.
हे फोटो काढून ठेवलाय, तसंच त्यांना डेकोरेशन पाहिजे.
या माळा डायरेक्ट लावायच्या. माळावरती
तर बघू आता डेकोरेशन कसे करतात ते आम्हाला पण बघायचं आहे, सेम टू सेम.
आपण पण घेऊया का?
कोणते?
घेऊया असं कधी सजवायला काय लागलं तर पटकन. दोन पॅकेट, एक पॅकेट.
आपल्याला काय सगळं.
तसंच देवी बिवीकडे ते सजवायला होईल ना.
सो आता इथे वरती चाललोय आणि बघतो इथे भेटतं का आम्हाला काय. <laughs> सो इकडे आम्हाला व्हिडिओ काढायला नाही सांगितलंय म्हणून नाही आम्ही काढत आहे. तर आम्ही चाललोय आता दुसरीकडे. उन्हात भटकायचं काम करायचंय आपण फक्त. भारी वाटतंय ना? फक्त खायचं प्यायचं काम चालू आहे. बापरे, हा काय ग्लास आहे? Jumbo glass, danger. काय
नाही तर ना तोंडात हे होतंय गॅस.
<laughs>
तो वरचा हे आला ना बाबा, पटकन गळ्यात गेलं म्हणजे ना वेगळंच झालं.
बबल बबल्स. <laughs> चल.
आहे ते एवढंच ते
<laughs>
ग्लास मस्त आहे.
पण हे पहिल्यांदा बघते मी. हा काय ग्लास?
लस्सीचे ग्लास आहे ते.
हा लस्सीवाले.
मस्त वाटतं.
जांभळा पण तुमचा रेड आहे ना?
असं काही ना, आपलं थीम चेंज करता येतं आपल्याला.
थीम आता तुम्ही फुलं घेतील तर मग परत.
सो फायनली आम्ही रोज घेतलेले आहेत. दाखवा कोणते. 300चे किती? 100. हा जिजू, 300चे किती? 100 एक पॅकेटमध्ये.
थोडं लागेल
पूर्ण प्लॅनिंगनुसार आलेले आहेत जिजू.
महाग आहे खूप.
तसेच तसं करणार आहेत, त्यांनी ठरवलेलं आहे. तर आपण कुठे आलोय ते सांग. लोहार चाळ काय कुठे आहे?
लोहार चाल. काय bhuleshwar market च्या तिकडे थोडं.
भुलेश्वरच्या तिथेच ना?
भुलेश्वर पासून फार फार तर
10-15 मिनिटं.
700-800 मीटर अंतर.
ओके, हे लोहार चाळ म्हणजे चाळीत आहे म्हणून. तर अशा तऱ्हेने शॉपिंग झालेली आहे. नाही बाकी आहे. अच्छा, बापरे, अजून बाकीच आहे. हे एवढं घेतलंय तरी पण त्यांना अजून काय बाकी आहे.
वॉशिंग मशीन
त्या मॅडम थकलेल्या आहेत,
नेहमीप्रमाणे मी थकलेली आहे.
फिरायला कंटाळा करणारे लोक आमच्यासोबत फिरतायत. नुसतं चालतोय, नुसतं चालतोय आपण, वैताग आलाय. मग भाड्याने <laughs> इथे बाईक घ्यायचं ना,
चला इकडून या.
है ना? 100 रुपये. <laughs>
100 रुपये चार ले लो, इसके फोटो 100 रुपये में दे दो.
मला प्लेन पाहिजेत ना? Okay done. 100ला 2.
इकडे कुठे कुठे दोन मारायचे,
बार्गेनिंग चांगली करता. <laughs> घे, घेशील तर.
चौऱ्यात म्हणजे आपल्या इकडचं एकच गेट, आपल्या इकडचं, बाकी सगळं त्या चौऱ्यात मारायचे आणि मध्ये एका ठिकाणी मारायचे.
ते कसं दिसेल?
मी आज सांगेन तुम्हाला कुठल्या.
मी
आजा यहाँ पे आप.
घंट्या बघून घ्या चांगल्या.
अरे देखो, कोई प्रॉब्लम होगा तो नहीं लेना फिर. माल अभी बना के निकला हुआ है, आपके हाथ से बोनी करना है.
कितीला आहे ते?
तो दे दो.
100ला 6.
100ला 6.
हाँ, क्या करेगा, अपने पास माल ही नहीं तैयार था ना.
थांबा थांबा, हा
ओ,
घ्या ना
काय बोलले, काय बोलले? मेरे हाथ से क्या?
सुबह भी मेरे हाथ से बोलनी हुआ तो.
ओ.
कधी बघितलं काय?
अरे हा, बरं, काय ते हे घेतलेले माळ त्यांच्याकडनंच घेतली ना?
स्कॅनर
किती ऊन लागतंय Mumbai बेकार आहे. आपला गावच बरा.
समजत नाही ना.
इतना बड़ा थैला है ना.
थैला है, लेकिन ये मेरे पास जाएगा फिर घर पे नहीं, तुम्हारे घर पे नहीं जाएगा ये.
आएगी घर पे लाने के लिए. आता गर्दी वाढायला लागले ना. आम्ही आलो तेव्हा काहीच नव्हतं. आता वाजलेत 12, त्यामुळे आपण किती वाजता आलो? 10, 11, 10:30 पर्यंत आलो ना. आता गर्दी व्हायला लागले. बघा गाईज, आमच्या इथे एवढं पाऊस पडतो आणि इथे ऊन किती. आल्यापासून उन्हात फिरतोय आपण, है ना? पाऊस काय वाटतंय पावसाळा आहे. हा, थोडस बरं वाटतंय, पण आता गर्दी झाली ना,
मग सामान गेलं की तिकडे.
हळूहळू गर्दी झाली बा. यांची शॉपिंग काय संपत नाहीये. आपली ट्रेन आहे, आपली ट्रेन कितीची आहे? 3.
उधर क्या कर रहे थे? इधर नहीं तो
चल बस.
400 रुपये पकडा, टोटल 400 रुपये पकडा.
भारी वाटतंय ना. तर आता काय खायचा प्यायचा प्लॅन आहे तुमचा? तुला असतं ना, तू नाही म्हणजे दुसऱ्यांना पण नाही देणार. चर्च गेट स्टेशनला आलोय आम्ही आता आणि आता बघू त्यांचं काय प्लॅन चालू आहे. कधी सांगतात तिकडे जाऊया, कधी सांगतात तिकडे जाऊया. कदाचित आता असं वाटतंय आम्ही घरी जाऊ.
काय घ्यायचं असेल तर पायजमा घ्या.
जिजूंची शॉपिंग काही संपत नाहीये. लाइटिंग कधीपासून घ्यायला लागलेत इथे.
काढूच नको, माझा अवतार झाला.
बात तो सही है। <laughs>
चलो घर पे चलो, घर पे चलो. पाणी. फायनली शॉपिंग झालेली आहे आणि आता आम्ही टॅक्सी मध्ये बसलोय. आणि आता कुठे जायचं?
अच्छा,
अजून आहेच का? चर्च गेट, चर्च गेट, चर्च गेटला काय घ्यायचंय?
बाहेर जाऊन तिकडे नरिमन पॉईंटला
ओके.
चालेल ना? Marine drive.
मरीन ड्राईव्हला जायचंय तुम्हाला.
हा.
झाली तुमची शॉपिंग?
पण आता ऊन असेल मस्त इकडे.
कुठे?
काय तिथे याल तर भरपूर चालायला लागतं, फिरायला लागतं इथे मार्केटमध्ये.
कुठे? येतेच आहे ना का? माझी गाडी तीच तीच गाडी या इकडे यायचं असलं ना तर तीच गाडी चार्जिंग.
फिरायचं. कुठे आलो आपण? किधर आ गए बताओ? कौन से बीच पे आए? कोणत्या बीचवर आलो आपण? मरीन ड्राईव्हला ना? इथेच कोणाला आता आम्ही मरीन ड्राईव्हला आलोय. सिग्नल लगा है, सिग्नल लगा है. एवढ्या उन्हात आपण इथे आलोय. फोटोशूट चालू आहे, फोटोशूट चालू आहे.
इकडे चालत
वाव, तिथेच दाखवते.
ते दिसतंय का? दिसतंय तुम्हाला समोर शेडिंग? अंडरग्राऊंड आहे, डायरेक्ट जमिनीच्या खालून.
काय ट्रेन?
हा, ट्रेन नाही, टनल आहे ती, डायरेक्ट जमिनीच्या खालून.
नाही, एक वॉक. एक पासून ना संध्याकाळच्या टायमाला मस्त वाटेल.
थोडा पाण्यात उतरून बघ ना मग.
बंद आहे. इथे मला वाटलं नाही उतरून देत नसतील ना, उतरून देत नसतील.
तिकडेच जायचं आहे, तिकडे पण जायचं आहे. हा,
फोटो काढते.
हो बघ दांडू.
मेघा काकूचा व्हिडिओ कॉल. तुम्ही येणार आता ब्लॉग मध्ये. इशू ये सेल्समैन तो पीछे ही लग गए, जाते ही नहीं है.
काय बाबा, सांगितलं ना, नहीं चाहिए, जाओ ना.
अरे, नहीं चाहिए भैया.
अरे लो ना, सुबह से कुछ हुआ नहीं तो ले लो ना. अरे थोड़ा तो एक एक ले लो ना थोड़ा.
अरे, इतने लोग हैं, उनके पास जाओ ना.
अरे नहीं ना, आप हमारे इधर के हो, इसके लिए बोल रहा हूँ.
हमारे
बात तो सही है। <laughs>
हमारे मनोहर से पीछे लगे.
हमारा गाँव पता कैसे तुम्हें चला?
आप बोल रहे थे ना अभी पालघर पालघर.
तो हमारी बातें सुनते चुप चुप के.
हाँ, तो वही करना पड़ता है ना फिर.
खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़।
ये हमारी बातें सुन रहे थे.
देखा, एक तुम लोग का दोस्त भी आ गया इधर.
वो कौवा, उसको भी नहीं अच्छा लगा आपकी बातें. जाओ, वो बोल रहे जाओ जाओ.
आओ आओ बोल रहे हो, जाओ
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
जाओ नहीं.
फार मोठा आहे तो बघा, तो पूर्ण बिल्डिंग दिसत.
वाह, हमारे पीछे लग गए हैं, देखो. उनको बोला कब से, जा नहीं रहे.
किसका है भाई? मेरा थोड़ी है. मेरा नहीं है भाई.
अरे बाबा, नहीं चाहिए, जाओ ना. ओ भाई.
लेना ही पड़ेगा, बोलो ना, लेना ही पड़ेगा उनको.
डाल दो उधर, तो समुद्र में डाल दो. मेरा नहीं है, मैं किसका पता नहीं.
हाँ, चलेगा, दे.
फेंक दो.
जाईल ना बरोबर.
नहीं चाहिए.
गेलं ना सगळ्या दोघींना विकून टाकेन इकडे मी.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
सो आता आमचे फोटो आणि व्हिडिओ काढून झालेले आहेत आणि आता आम्ही थोडंसं पुढे जाणार आहेत आणि नंतर 3ची आमची ट्रेन आहे, तर आम्ही आता घरी जाणार. बाय. कसा वाटला ब्लॉग ते नक्की सांगा. तर फोटोज पण इथले इंस्टाग्रामवर टाकले तर टाकेन मी, तर बघा. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय. कमेंट करा कसं वाटला व्हिडिओ.